The news line, अचूक वेधक.
पियुष प्रवीण कुराडे यांनी बेळगाव येथील शिवगंगा रोलर स्केटिंग क्लबतर्फे एकाहत्तर तास व शंभर मीटर बॅकवर्ड स्केटिंग अवघ्या चौदा पॉईंट चौऱ्याऐंशी सेकंदमध्ये रेकॉर्ड पूर्ण केला असून त्याने स्वतःचे नाव गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद केले आहे. पियुष हा अभिनव एज्युकेशन सोसायटी, आंबेगाव, पुणे या शाळेत चौथी इयत्तामध्ये शिकत असून शाळेच्या मुख्याध्यापिका वर्षा शर्मा मॅडम यांच्याकडून त्याचे कौतुक करण्यात आले व पियुषने आत्तापर्यंत केलेल्या कष्टाचे व आत्तापर्यंत केलेल्या कारकिर्दीबद्दल त्याचे सर्वांकडून त्याचे खूप कौतुक केले जात आहे आणि खूप साऱ्या शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी मिळत आहेत. पियुष हा रॉक ऑन व्हील स्केटिंग अकॅडमीच्या स्केटिंगपटू या रिले उपक्रमात सहभागी झाला होता. हा रेकॉर्ड सत्तावीस मे ते एकतीस मे या कालावधीमध्ये बेळगाव येथे राबवला होता. याचे प्रशिक्षक विजय मलजी सर असून सहाय्यक मार्गदर्शक सायली नगरकर आहेत. याच्या मार्गदर्शनाखाली त्याने स्वतःचे नाव गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद केली आहे. पियुष हा शिवाजी घोडके बापू यांचा नातू. तसेच पियुषचा सत्कार महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण व भाजप नेते अतुल भोसले यांनी केले.
The news line, अचूक वेधक.